नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट आणि फक्त अर्धा लिटर दुधामध्ये बासुंदी तयार करणार आहोत आणि तीही इतकी क्रीमी आणि एकदम टेस्टी अशी झटपट होणारी बासुंदी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सायचं दूध घेतलेलं आहे, एकदम मलईदार दूध आहे, अर्धा लिटर आहे साधारण. आणि या अर्धा लिटर दुधामध्ये दोन बाउल भरून बासुंदी तयार होते, तीही घरच्या घरी. आता दसरा दिवाळी आलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. दसऱ्यासाठी बासुंदी ही उत्तम पर्याय आहे. आता हे मी पॅनमध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महत्त्वाची पहिली टिप म्हणजे दूध उकळताना पसरट भांडं घ्यायचं, हे अशा प्रकारे, म्हणजे आपलं दूध सारखं उतू जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे बासुंदी करताना सारखं हलवत राहायचं तळापासून, म्हणजे बासुंदी लागत नाही व दुधाला करपलेला वास येत नाही. अशा प्रकारे आता हे दहा ते पंधरा मिनिटं मी सारखं हे असं हलवत आहे, मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे तळापासून. रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता हे दूध चांगलं उकळत आलेलं आहे. कशा वाटतात रेसिपी तुम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आता सारखं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलाही खवा मावा अजिबात वापरलेला नाही किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलेला नाही. अतिशय नॅचरल दुधापासून ही हे बघा बासुंदी आपली किती घट्टसर आणि किती कमी वेळात पंधरा मिनिटात अवघ्या तयार झालेली आहे. केशर घालून त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कुठलेही घालू शकता. अतिशय रुचकर आणि टेस्टी, खूप मलाईदार घट्ट अशी रसमलाई बासुंदी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि साखरेचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे साखर घातलेली आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. केशर ऑप्शनल आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच छान नवीन रेसिपीसह बघायला विसरू नका. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता ही साखर विरघळून घेतलेली आहे पूर्ण. खूप रुचकर आणि टेस्टी बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीने आणि भरपूर होते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने जर बासुंदी केली तर तुम्ही बाहेरची बासुंदी कधी आणणारच नाही, कारण बाहेर दुधामध्येही भरपूर भेसळ असते, परंतु ही आपण घरीच तयार केली आहे, त्यामुळे त्याची टेस्ट आणि गुणवत्ता याची चांगली खात्री आहे. त्यामुळे एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमची ही बासुंदीची रेसिपी कशी झाली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि मात्र हे दूध सारखं हलवत राहायचं आहे. तुम्हाला जी जेवढी घट्टसर हवी त्या तेवढी तुम्ही करू शकता. आता हे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी इथे अर्धा चमचा विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर शेवटी घालायची आहे, ही एक महत्त्वाची टीप, त्याने स्वाद चांगला टिकून राहतो. आता हे बघा किती छान दाटसर झालेली आहे. फक्त आपण हे सायचं दूध घेतलेलं आहे मलाईदार, एवढ्यावरच आपली ही बासुंदी झालेली आहे. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. बासुंदी ऑलमोस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करून घ्यायची. या दसऱ्यासाठी तुम्ही हा मेनू नक्की ट्राय करू शकता आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता हे बघा किती घट्ट झालेली आहे. केशरमुळे कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि वास तर खूपच दरवळतोय सगळीकडे खव्यासारखा. घरी केलेले कुठलाही पदार्थ नक्कीच टेस्टी आणि हायजिनिक असतो. तयार झाली ही आपली घरगुती इन्स्टंट आणि झटपट होणारी मावा मलईयुक्त बासुंदी. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपी रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.